नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 9 नोव्हेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सायलीला तिच्या लहानपणीचे स्वप्न पडतं. तिला तिचा वाढदिवस आठवतो आणि अचानक ती किंचाळते आई म्हणून. अर्जुन तिला पाणी देतो आणि विचारतो की काय झालं? सायली सांगते मला स्वप्न पडलं. इकडे आपल्याला दाखवतात की प्रतिमाला देखील तेच स्वप्न पडतं पहाटेला आणि ती रविराजला म्हणते, ओह मला तन्वीचा वाढदिवस आठवला. आणि ती खूप खुश होऊन जाते. त्यानंतर बघते तर तिचं मंगळसूत्र वाढवलेलं असतं. ती रविराजला म्हणते, हे बघा काय झालं, मागच्या वेळेला लावून दिलेलं ना व्यवस्थित, तसंच लावून द्या मला परत, ठीक आहे. आणि ती जाते तिकडून. रविराज म्हणतो, म्हणजेच तुला फक्त तन्वीच्या बाबतीत नाही, माझ्या बाबतीतही आठवणी आता आठवायला लागल्यात. किती आनंदाची गोष्ट आहे ही. इकडे सायली अर्जुनला म्हणते, अहो मला जुन्या आठवणी अर्ध्या अर्ध्याच का आठवतात, पूर्णपणे काहीच का आठवत नाही? अर्जुन म्हणतो, तू काही काळजी करू नकोस, तू झोप परत. नंतर आपल्याला दाखवतात की तन्वी तिच्या बेडरूममध्ये झोपलेली असते. अश्विन येऊन तिला सरप्राईज देतो, कारण आज तिचा वाढदिवस असतो. तिचा म्हणजेच खऱ्या सायलीचा आज वाढदिवस असतो. अश्विन एकदम आनंदाने तन्वीला सरप्राईज देतो. तिने त्याची खोली सजवलेली असते. तन्वी म्हणते मनात, देव करो आणि दरवर्षी मला सायलीचा वाढदिवस मी तन्वी म्हणून साजरा करता यावं. तन्वी म्हणते, अश्विन आज मस्त दिवस साजरा करू आपण, लाँग ड्राईव्हला जाऊ, बाहेर जेवायला जाऊ आणि रात्री मस्तपैकी आईस्क्रीम खात घरी येऊ. अश्विनचा चेहरा एकदम पडतो आणि अश्विन म्हणतो, तन्वी आपण बाहेर नाही जाऊ शकत आज. अश्विन म्हणतो, मला सगळ्यांच्या समोर आज तुझा वाढदिवस साजरा करायचा आहे. आज कोणाच्या तारीख तर लक्षात नसेलच आणि म्हणून कोण तुला विश पण साधं करणार नाही, म्हणून मला सगळ्यांना दाखवून द्यायचं की तन्वीचा वाढदिवस कसा साजरा केला जातो. तन्वी म्हणते, ठीक आहे, जसं तुझी इच्छा. खाली आपल्याला दाखवतात की सगळे नाश्त्यासाठी येऊन थांबलेले असतात. सायली सगळ्यांना चहा कॉफी देत असते. तेवढ्यात मैनावती येते तिकडे. कल्पना म्हणते, मैना ते या ना, जेवायला या, आणि सदाशिव भाऊ कुठे आहेत? त्यावर ती म्हणते, अगो ती आमची मीना आहे ना, तिच्याकडे जरा राहिले, येतील 2-3 दिवसात. मैनावती मनात विचार करते, आता पुन्हा ही सायली माझ्या बहिणीबद्दल चौकशी करेल, कारण मी खोटा ॲड्रेस दिला होता ना तिला. आणि ती कल्पनाला म्हणते, एक काम करते, मी खाणं ना माझ्या खोलीतच खाते, मला जरा बरं वाटेन असं झालंय, मी जरा आराम करेन म्हणते. सायली हा सगळा प्रकार किचनमधून बघत असते आणि तिची नजर एकदम तीक्ष्ण असते. मैनावती घाबरते आणि लगेच आलू पराठे घेऊन तिच्या खोलीत निघून जाते. तेवढ्यात तिथे प्रतिमा आणि रविराज येतात. कल्पना त्यांना welcome करते घरामध्ये. ते सगळे गप्पा मारतच असतात. मग अश्विन एक टेबल घेऊन येतो आणि त्याच्यावर तन्वीचा केक आणि त्याची सगळी सजावट आणतो. तन्वी येते तेवढ्यात आणि म्हणते, अश्विन अरे माझ्यासाठी किती करतोयस? पण अश्विन म्हणतो थांब. आणि मग प्रतिमाला तो रिक्वेस्ट करतो की आजच्या दिवशी तरी तन्वीचा वाढदिवस साजरा करायला ये ना, ती केक कापतेय, आजचा दिवस तरी तिला नाराज करू नको. रविराज तिथून ओरडतो आणि म्हणतो, अश्विन काय करतोयस तू? तुला काय वाटतं ती विरघळेल? अश्विन म्हणतो, मी फक्त रिक्वेस्ट करतोय की आजचा दिवस तरी चांगला ठेवा, तन्वीचा मूड नका खराब करू. रविराज म्हणतो, मला आजच्या दिवसाचं फक्त एवढंच महत्त्व आहे की आजच्या दिवशी प्रतिमाला तन्वीचा वाढदिवस आठवला, माझ्यासाठी हेच खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यांना फार आश्चर्य वाटतं आणि आनंदही होतो की प्रतिमाला सगळ्या गोष्टी आठवायला लागल्यात हळूहळू. पण तरी देखील रविराज म्हणतो की याचा अर्थ असा होत नाही की आम्ही तिचा वाढदिवस साजरा करायला आलोय. मग प्रतिमा म्हणते, रविराज असं नका करू, आजच्या दिवशी तरी राहू दे हे सगळं. आणि ती तन्वीजवळ जाते आणि तिचा वाढदिवस साजरा करते. केक कट केल्यानंतर तन्वी म्हणते, आई मला भरव. हे वाक्य तोंडातून येताच प्रतिमा आणि सायली दोघींनाही जुन्या आठवणी येतात. लहान तन्वी जेव्हा हाक मारते की आई मला हा केक भरव ना प्लीज, केक भरव ना मला आई, हे दोघींना एकाच वेळी लक्षात येतं. आणि तो हातात घेतलेला केक प्रतिमा तन्वीला भरवता भरवताच थांबते. ती सरळ वळते आणि तो हातातला केक घेऊन सायलीकडे जाते आणि सायलीला भरवते. सायलीला पण हे फार आश्चर्याचं वाटतं, पण तिला देखील तीच गोष्ट आठवलेली असते त्यावेळेस. सायली त्या केकमधला थोडासा भाग खाते आणि प्रतिमाचा हात घेऊन रविराजकडे वळते आणि तसाच केक ती रविराजला भरवते. प्रतिमा एकदम भावूक होऊन जाते आणि रविराजला म्हणते, तुम्हाला आठवतंय लहानपणी जेव्हा जेव्हा वाढदिवस साजरा व्हायचा तन्वीचा त्या त्यावेळी तोच केकचा तुकडा ती माझा हात धरून तुम्हाला भरवायची, आठवतंय तुम्हाला रविराज? रविराज होकार देतो आणि सायली हे सगळा प्रकार बघतच बसते, कारण तिला एकदम आश्चर्याचा धक्का लागतो. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की सायलीला जुन्या आठवणी पुन्हा येतात आणि ती एकदम चक्कर येऊन पडते. अस्मिता म्हणते, सायली चल मी तुला तुझ्या खोलीत नेते. सायली म्हणते, हो नको राहू दे, आता मला बरं वाटतंय. तन्वी म्हणते, बरं तर वाटेलच ना तिला, आणि ती खोलीत कशी जाईल? तिने माझ्या वाढदिवसाच्या दिवशी स्वतःवरती सगळं लक्ष केंद्रित करून घेतलंच ना शेवटी दरवेळीप्रमाणे, आणि माझ्या आईवरचा हक्क दाखवलास पुढे पुढे करून. माझी आई साधं माझ्याकडे बघत सुद्धा नाहीये. हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर रविराज भयंकर चिडतो आणि तन्वीला म्हणतो, तन्वी गप्प बस आता. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन सचिनला एअरपोर्टला सोडायला गेलेला असतो, पण अर्धवट वाटेत सचिन त्याला म्हणतो की इथेच थांबव आणि तो उतरतो. पुढे साक्षी गाडीमध्ये असते आणि त्याच गाडीत तो बसतो. अर्जुनचं काही काम कॅन्सल होतं, त्यामुळे अर्जुन पुन्हा वळतो आणि म्हणतो, आता मी जीजूला पुन्हा एअरपोर्टला सोडू शकतो, आणि वळून गाडी नेतो. आणि असं होताना साक्षीची आणि अर्जुनची गाडी एकमेकांसमोर येते. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.